आपण ना अशा आपल्या परसबागेत लावायला वेगवेगळ्या भाज्यांच्या बिया आणलेल्या आहेत. मिरची, टोमॅटो, कोहळा, दोडका, घोसाळी, पालक, गवार. आणि आपण या ठिकाणी ज्या कुंड्या दिसत आहेत या कुंड्यांमध्ये या बियांची लागवड करणार आहोत. ठीक आहे, तर आपण ही जी पहिली कुंडी आहे त्या पहिल्या कुंडीमध्ये आपण पालकचं बी लावूया. पालेभाजीने आपण सुरुवात करूया आणि पालकचं बी आपण या ठिकाणी लावूया. तर ते बी लावताना या ठिकाणी मातीमध्ये आपण ऑलरेडी कोकोपीट, नीम पावडर आणि शेणखत आणि माती यांचं मिक्सचर केलेलं आहे. आता या ठिकाणी लावताना खरं तर गावाकडे शेतात सरी करून लावतात, तर मी पण त्याच पद्धतीने थोडं अशी इकडून एक सर आणि इकडून एक सर अशा पद्धतीने हे पालकचं बी लावणार आहे. म्हणजे त्याच्या मुळांना आणि त्याची वाढ व्हायला व्यवस्थित उपयोग होईल. आता जेवढं माझं ज्ञान आहे त्या ज्ञानानुसार मी प्रयत्न करतेय आमच्या शाळेमध्ये परसबाग फुलवण्याची. या ठिकाणी विद्यार्थी पण बघत आहेत की काय काय आहे. तर आपण याला थोडंसं वरून मातीचं थर टाकूया. आणि पाणी शिंपडून घेऊया, कारण ही माती पूर्णपणे सुकी आहे, कोरडी आहे, तिला ओली पण करणं गरजेचं आहे, जेणेकरून बियाणं पण रुजेल आणि आपली रोपं चांगल्या पद्धतीने उगवतील. पुन्हा थोडं मी पाणी शिंपडते यावर. विशाल, उद्यापासून.